अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या चॅनेलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्वांच्या चांगल्या मनोकामना पूर्ण करो आणि तुम्हाला सुखात आनंदात हसत खेळत राहो, हीच स्वामी चरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, प्रिय बाळांनो, तुमच्या जीवनात येणाऱ्या क्षणांमध्ये परिवर्तनाची आणि आशीर्वादाची मोठी संधी मी दिली आहे. तुमच्यासाठी पुढील 25 मिनिटे खूप महत्त्वाचे आहेत. आपल्या नशिबाला आकार देण्यासाठी तुम्हाला ही संधी मी दिली आहे. देव आज तुम्हाला म्हणत आहेत की, बाळा, हरकत नाही, तुझी कितीही वाईट वेळ असू देत, तुला कितीही अडकलेले वाटू दे, मी तुझ्या भेटीसाठी आलो आहे. तुझ्या इच्छा अपूर्ण राहिल्या आहेत हे मला माहिती आहे. तू निराश आहेस हेही मला माहिती आहे. पण मी तुला वचन देतो, तुझे हे दिवस आज कायम राहणार नाही. आता सर्व काही बदलणार आहे. तुझा फक्त माझ्यावर घट्ट विश्वास राहू दे. काळजी करणे थांबवा. माझी तुझ्यासाठी खास योजना आहे, ती तुमचे जीवन पूर्णपणे बदलणार आहे. जे तू खूप प्रयत्न केले आहेस आणि तुझी प्रगती मार्गी लागणार आहे. तुझे आशीर्वाद आजच तुला मिळणार आहे. देवाचा तुझ्यासाठी खास संदेश आहे, तू आता घाबरू नकोस. कधी कधी लोक घाबरतात कारण त्यांना कुठे जायचे आहे किंवा पुढे काय करायचे आहे हे माहिती नसते. पण जेव्हा आपण हरवतो तेव्हा देव आपल्याला नक्कीच आपला मार्ग दाखवतो. तुम्ही कुठल्याही मार्गाने जात असाल आणि तुम्हाला चुकल्यासारखे वाटत असेल तर फक्त स्वामींना हाका द्या. तुम्हाला स्वामी तुमचा योग्य मार्ग नक्कीच दाखवून देतील आणि तुमच्यासाठी असे मौल्यवान काम करेल की ज्याचे कधी तुम्ही अपेक्षाही केली नाही. स्वामींचा तुमच्यावर खूप प्रेम आहे. ते प्रेम मिळवण्यासाठी तुम्ही देखील स्वामींना मानत असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ नक्की लिहा. स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर तुम्ही नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण हा चॅनल स्वामी शक्तीवर विश्वास ठेवणाऱ्या लोकांसाठीच आहे.
तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायला हवं. विश्वास असेल तरच करून घ्या सबस्क्राईब आणि चुकता शेअर करा. तुमच्याकडून खूप मोठी स्वामी सेवा घडून येईल आणि स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा आजच पूर्ण करतील. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्हाला वाटते की तुम्ही आता निश्चित राहा. तुमचा पुढील आशीर्वाद तुम्हाला आज आश्चर्याच्या कृती करणार आहे, कारण परमेश्वर या क्षणी तुमच्या प्रार्थना मनःपूर्वक ऐकता आहे आणि तुझी प्रार्थना आज रात्रीपर्यंत पूर्ण होणार आहे. बाळा, आता डोळ्यातील अश्रू पुसून टाक, कारण परमेश्वर स्वतः तुझे भोग संपवणार आहे. तुला खूप कठीण प्रसंगाचा सामना करावा लागतो तेव्हा काळजी करू नका, कारण देव तुमच्या प्रार्थनेचे उत्तर देईल आणि तुमचे अश्रू आनंद अश्रूंमध्ये बदलणार आहेत. आज देव तुम्हाला सांगत आहे की हा आठवडा संपण्यापूर्वी मी तुम्हाला अमर्याद संपत्ती, आरोग्य आणि समृद्धी देऊन टाकणार आहे. ते स्वीकार करण्यासाठी तुम्ही सज्ज रहा, कारण देवाचा चांगुलपणा तुम्हाला लवकरच आश्चर्यचकित करेल. नेहमी लक्षात ठेवा की देव तुमच्या अश्रू, प्रार्थना किंवा वेदनाकडे कधीही दुर्लक्ष करत नाही. तो पाहतो, ऐकतो आणि या भयंकर दुःखातून तुमची सुटका लवकरात लवकर करत असतो. देव म्हणतो, मी आता तुम्हाला वैयक्तिकरित्या मार्गदर्शन करीत आहे आणि योग्य मार्गावर शिक्षित करणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला माझ्याकडून मौल्यवान सूचना आणि योग्य शिकवणी मिळत आहे. बाळा, तुमचा शेवटपर्यंत विश्वास असाच कायम ठेवा. देव तुम्हाला कुठल्याच गोष्टींमध्ये कोणाकडे हात पसरण्याची वेळ येऊ देणार नाही. तुमच्याही स्वामीवर विश्वास वाटत असेल तर स्वामी आई, होय, मी सहमत आहे अशी कमेंट करा. बाळा, मी तुला सांगतोय, तुला वाटत आहे की हे अशक्य आहे, पण मी तुझ्याकडे काही प्रार्थना देत आहे, ते तू स्वीकार कर. देव म्हणतो, मी तुमच्या प्रार्थनेकडे कधीच दुर्लक्ष केले नाही. कधी कधी मी त्यांना अशा प्रकारे उत्तर देतो ज्याची तुम्हाला अपेक्षा नसते.
तुमचे डोळे उघडे ठेवा, माझ्यावर लक्ष केंद्रित करा आणि तुम्हाला माझे मार्ग त्यावेळी चांगल्या प्रकारे समजून येतील आणि तुमच्या बोललेल्या प्रार्थनेचे उत्तर तुम्हाला दिले जाईल. देव तुम्हाला ओळखतो, देव तुमचे ऐकतो, देव तुमच्यावर प्रेम करतो. देव तुमच्यासाठी आहे. तू खूप धन्य आहेस, देव तुझ्यावर प्रेम करत आहे. तुमचा देवावर विश्वास असल्यास स्वामी माऊली मला अशीच साथ देत रहा अशी कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करून पुण्याचे काम घडवून घ्या. देव म्हणतो, तुम्हाला हवी असलेली नोकरी आता येत आहे. तुम्हाला हवा असलेला आशीर्वाद येत आहे. माझ्यावर विश्वास ठेवा आणि धीर धरा. धार्मिकतेमुळे तुमचा जो छळ झाला आहे तो मी आज मिटवणार आहे, कारण तुम्ही धन्य आहात. तुमच्यासाठी स्वर्गाचे राज्य मी तयार करत आहे. जर तुम्हाला परिपूर्ण व्हायचे असेल तर जा तुमच्यातलं थोड त्या बिचाया गरिबांना द्या. असं केल्यास तुमच्यासाठी मी संपत्तीचा जास्त साठा पाठवित आहे. तुम्ही जितके दान केले आहे त्यापेक्षा डबल मी तुम्हाला देत आहे. आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगतो, मागत रहा आणि तुम्ही जे मागेल ते तुम्हाला नक्कीच मिळेल. शोधत रहा, तुम्हाला ते नक्कीच सापडेल. मागत रहा, छोटावत रहा. तुमच्यासाठी मी दार उघडी केली आहे. जो दुसऱ्यासाठी प्रार्थना करतो त्याला मी खूप काही देतो. तुला योग्य आहे ते, बाळा, तू कर, परंतु वाईट कधीही करू नकोस, कारण वाईटाने कोणाचे चांगले तर होत नाही, परंतु तुझ्या पापांमध्ये एक भर नक्कीच पडते. देव म्हणतो, तुमच्यासाठी सर्व काही अचानक होईल आणि तुम्ही कृतज्ञ असाल की तुम्ही हार मानली नाही. आशीर्वाद येत आहे, त्यावर विश्वास ठेवा आणि आनंदाने ते स्वीकार करा, कारण मनुष्याचा पुनर्जन्म झाल्याशिवाय तो देवाचे राज्य पाहू शकत नाही. देवाने या जगावर एवढी आश्चर्यचकित केली आहे की त्याने त्याच्याकडे असणारे सर्व काही भक्तांना भरभरून दिले आहे. कारण जो कोणी त्यांच्यावर विश्वास ठेवतो त्यांचा कधीच नाश होत नाही, उलट त्याला अनंत काळाचे जीवन मिळते. बाळांनो, तुम्हीही स्वामी जीवनात येऊन पहा.
तुमच्या जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही आणि स्वामी तुमच्या जीवनाचे सोने केल्याशिवाय राहणार नाही. या जगात तुम्हाला त्रास होतोय, पण हे मनावर घ्या की जगावर मात केली आहे. तुमची अंतःकरणे अस्वस्थ होऊ देऊ नका. फक्त देवावर विश्वास ठेवा. देव तुमच्यासाठी सर्व काही चांगलेच करत आहे. फक्त प्रामाणिकपणे कष्ट करत राहा आणि स्वामीवर विश्वास ठेवा. स्वामी तुम्हाला तुमच्या जीवनात नक्कीच योग्य संधी देत आहे. ते स्वीकारून आनंदी जीवन जगत रहा. स्वामी परीक्षा घेतात तेव्हा या गोष्टी होतात. या गोष्टी तुमच्या सोबत किंवा तुमच्या घरात सुद्धा होत असतील तर समजून जा की स्वामींची परीक्षा सुरू आहे आणि या परीक्षा तुम्हाला उत्तीर्ण व्हायचे आहे. जेव्हा आपण स्वामींच्या मठात केंद्रात जातो, आपण सेवा सुरू करतो आणि मग आपल्याला असं वाटतं की माझ्या अडचणी कमी व्हायच्या तर जाऊ द्या, पण या अडचणी तर वाढता आहे. माझे पैसे कुठेतरी अडकले, पैसे मिळत नाहीये, घरात कटकटी सुरू आहे. मी जेही काम करतोय त्यामध्ये मला अडचणी येत आहेत, जास्त येत आहेत. सेवा सुरू करून जास्त येत आहे किंवा मी जीही सेवा करतोय त्यामध्ये सारखी विघ्न येत आहेत. सेवेमध्ये खंड पडतोय, आरोग्य खराब होत आहे, सेवा पूर्णच होत नाहीये. पारायण करतो, मंत्र जप करतो, काही ना काही विघ्न येते. हीच असते स्वामींची परीक्षा आणि या परीक्षेत आपल्याला उत्तीर्ण व्हायचे. सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून सेवा पूर्ण करायचे आहे. स्वामी फळ नक्की देतात. तुम्ही सहमत असाल तर स्वामी आई, मी तुमचा बाळ कमेंट करा. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा. तुमचे प्रेमळ जीवन आणि तुमचे आध्यात्मिक जीवन पुढील काही महिन्यातच भरभराटीला येईल. तुम्ही आता पूर्णपणे सकारात्मक होणार आहात. मग तुम्हाला हवे तेच मिळेल. तुमच्यासोबत काहीतरी सकारात्मक आणि अनपेक्षित घडणार आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यात खरे प्रेम आकर्षित करत आहात. तुमच्या जीवनातील सर्व पैलू सकारात्मक ऊर्जेने बहरलेले आहे. तुम्ही पूर्वीपेक्षा जास्त आनंदी होणार आहात.
परमेश्वर आज तुम्हाला म्हणत आहे, उद्याचा दिवस सर्वोत्कृष्ट असेल, जो प्रेमाने भरलेला असेल. लवकरच तुमची तुमच्यासाठी मोठ्या प्रमाणात चांगल्या ठिकाणी पदोन्नती केली जाईल. तुम्ही इतका आनंद अनुभवाल की तुमच्या सभोवतालचे प्रत्यक्ष आनंद आणि विश्वासाने भरून जातील. आता ग्रहांची व्हा, तयार रहा. सध्या तुम्ही अशा व्यक्तीला प्रकट करत आहात जो तुमच्याशी भावनिक दृष्ट्या, बौद्धिक आणि लैंगिक दृष्ट्या सुसंगत आहे. सर्व काही अचानक आणि चमत्कारिकपणे तुमच्या बाजूने कसे कार्य करेल हे पाहून तुम्ही लवकरच आश्चर्यचकित व्हाल. देव म्हणतो, मला समजले आहे की जीवन चढउतारांनी भरलेले आहे. तथापि घाबरू नका, कारण मी तुझा देव आहे. जर तुम्हाला काहीतरी साध्य करण्यासाठी किंवा कुठेतरी पोहोचण्याचा विचार करण्यापेक्षा जास्त वेळ लागत असेल तर ते ठीक आहे. इतरांशी आणि ते काय करत आहे याची तुलना करण्याचा प्रयत्न करा. तुमच्यासाठी योग्य वेळी योग्य गोष्टी घडतील, त्यावर विश्वास ठेवा. तुम्ही लवकरच तिथे पोहोचाल. देव म्हणतो, तुम्ही सध्या माझ्या योजना समजू शकत नाही, पण लवकरच तुम्हाला समजेल. देवाची वेळ कायमची असू शकते. तो तुमच्यासाठी योग्य वेळी सर्व काही करेल. विश्वास ठेव, मी सर्व काही ठीक करणार आहे. तुम्ही सहमत असाल तर स्वामी आई, मी तुमचं बाळ कमेंट करा. देव म्हणतो, एखाद्या दिवशी तुम्हाला पाहिजे ते सर्व काही सापडेल, परंतु जेव्हा तुम्ही मला शोधाल तेव्हा तुमच्याकडे आवश्यक ते सर्व असेल. देव म्हणतो, काय बदलेल? इथे पृथ्वीवर काहीही कायम राहणार नाही. नेहमी सावध रहा आणि शांत रहा. मी तुझे रक्षण करीन, कारण बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. देवाने तुम्हाला स्वतःसाठी निवडले आहे. देव प्रेमाने म्हणतो, मी तुझ्यासोबत कायम आहे. मी कोणत्याही रूपात तुझ्यासमोर येत आहे. देव म्हणतो, तुम्हाला यश मिळवण्याच्या शक्यतेची भीती वाटते, म्हणूनच तुम्ही पुढे जात नाही. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा. आपण सेट केलेल्या माणसांना घाबरत आहात, घाबरू नकोस, कारण मी तुझा नेतृत्व करत आहे.
बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. परमेश्वर तुमच्या प्रेमात वेडा आहे, पण त्याला निस्वार्थी भक्ती आवडते. तुमच्या कुटुंबातील कोणीही गेले नाही अशा ठिकाणी देव तुम्हाला घेऊन जाऊ इच्छितो. त्याच्याकडे प्रभाव, संधी आणि अनुकूलता आहे जी तुम्ही कधीही पाहिली नाही. जर तुमच्या मार्गावर काहीतरी मोठे आणि चांगले घडत नसेल, तर तुम्ही त्यासाठी प्रयत्न करत नाही आहात. तुम्हाला जाणवत नाही, पण तुमच्या आयुष्यातील सर्वात कठीण काळात देव तुमच्या सोबत असतो. मी तुम्हाला निर्माण केले आहे आणि मी तुम्हाला घेऊन जाणार आहे. मी तुम्हाला सांभाळीन आणि मीच तुम्हाला सोडवीन. तुम्ही यावर विश्वास ठेवा. शिकले पाहिजे की तुमच्यासाठी एक भवितव्य वाट पाहत आहे, जे या सध्याच्या क्षणी तुम्ही समजण्याच्या पलीकडे आहे आणि ते आश्चर्यकारक असणार आहे. तुम्ही तुमचे काम चालू ठेवा आणि स्वतःवर प्रेम करा. तुम्ही सगळं काही छान करत आहात. तुमची उद्दिष्टे लवकरच प्रकट होणार आहेत. शक्तिशाली कनेक्शन आणि संबंध तयार होत आहेत. सर्व काही काम करत आहे. सकारात्मक विचार, पुष्टीकरण आणि कृतींचे परिणाम होणार आहेत. भक्त हो, स्वामी महाराज म्हणतात, बाया, हा माझा संदेश तू नीट ऐक. हा तुझ्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे आणि हा संदेश तुमच्या आयुष्यावर मोठा प्रभाव टाकू शकतो. तुम्हाला कोणतेही आणि कितीही अडथळे आले तरीही मी तुमच्या पाठीशी आहे. तुमच्या सर्व प्रार्थना आता चमत्कार होऊन पूर्ण होतील हे लक्षात ठेवा. तुम्हाला प्रत्येक संकटातून मी बाहेर नक्कीच काढेल. जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर असाच स्वामींचा संदेश ऐकण्यासाठी आमच्या या व्हिडिओला लाईक करा आणि आम्हाला सपोर्ट करण्यासाठी मला सबस्क्राईब करा. भाग्यवंत ठराल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घेऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुम्ही देखील स्वामींना मानत असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ नक्की लिहा आणि चुकता शेअर करा. कोणाची सध्याची स्थिती बघून त्याची खिल्ली उडवू नका, कारण काळ इतका बलवान आहे की तो सामान्य कोळशाला देखील हिरा बनवतो. कधीच कोणाच्या डोळ्यात पाणी येऊ देऊ नका.
जीवनात वेळ वाईट व चांगली कशीही असो, पण चांगल्या वेळेत वाईट काम करू नका, जेणेकरून वाईट वेळेत लोक सोडून जातील. काही वेळाने ती तुम्हाला मुद्दाम अपेक्षित संकट देते, ते फक्त आपले कोण आहे आणि परत कोण आहे याची ओळख करून देण्यासाठी. वाईट व्यक्ती अनुभव देते आणि चांगले व्यक्ती ती साथ देते. किती दिवसाचे आयुष्य आहे? आजचे अस्तित्व उद्या नाही, म्हणून जगावे हसून खेळून, कारण ह्या जगात उद्या काय होणार हे कोणालाच माहीत नाही. सदैव प्रामाणिकपणाने आपले कार्य करत रहा. अरे बाळा, उदास असशील तर माझे नाव, दुःखात असशील तर माझे ध्यान. काही मार्ग भेटत नसेल तर माझे विचारात आठव. मी तुझ्या अंतरात्म्यातच आहे. मी तुला निराश होऊ देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत राहणार. सुख हवेच आहे असा अट्टाहास करू नकोस, कारण प्रत्येक परिस्थितीत सुख लपलेला आहे. जसे दुधात साखर लपलेली असते, तसेच तुझ्या कर्माच्या रवीने घुसळून लपलेले सुख बाहेर येईल. असं म्हणतात, काळजी करणारी माणसे भेटायला भाग्य लागते आणि अशी माणसे भेटली आहे हे कळायला जास्त भाग लागते. आपला पूर्ण वेळ स्वतःला घडवण्यासाठी खर्च करा, म्हणजे इतरांना दोष देणार नाही. आपला वेळ वाया जात नाही आणि इतरांचा दोष पाहायला वेळ मिळणार नाही. नियती कितीही चांगली असू द्या, दुनिया आपल्या देखाव्यावरून आपली किंमत ठरवते. आणि आपला देखावा कितीही चांगला असू द्या, तो परमेश्वर आपली नियत ओळखून फळ देतो. आपण आपले काम नेहमी वाहत्या पाण्यासारखे करत राहिले पाहिजे. त्यात प्रामाणिकपणा असेल तर त्या वाहत्या पाण्यामुळे जो काही वाईट कचरा असेल तो आपोआप किनाऱ्यावर लागेल. तुम्ही देखील स्वामींना मानत असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ नक्की लिहा. स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर तुम्ही नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण हा चॅनल स्वामी शक्तीवर विश्वास ठेवणाऱ्या लोकांसाठीच आहे. नक्कीच तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायला हवं.
विश्वास असेल तरच करून घ्या सबस्क्राईब आणि चुकता शेअर करा. तुला जर वाटत असेल कशाला स्वामींना त्रास द्यायचा आपले दुःख सांगून, अशा वेळी समज मला खरा त्रास तू आता देत आहे. काही सांगून जीवनात कुठलेही वळण आले तरी स्थिर रहा, कारण तुला मनात माझे प्रतिबिंब दिसेल. विवेक बुद्धीने विचार करून निर्णय घेतला असेल तर माघार घेऊ नकोस. आपल्या निर्णयावर ठाम रहा आणि घेतलेला निर्णय कृतीत उतरव. कोण आयुक्त नसल्यास मला सांग, माझ्याकडून जे त्याला ऐकू जायला हवे त्यापर्यंत ते नक्कीच पोहोचेल. नामस्मरण कधी कर्माचा त्याग करायला सांगत नाही. कर्माचा त्याग करून नामस्मरण करण्यास कुठलाही अर्थ नाही. अरे बाळा, काय तुझा आमच्यावर विश्वास नाही? मग एकटा झुरत बसण्यापेक्षा आम्हाला हाका मारत नाही. मी आहे ना तुझ्या पाठीशी. सूर्य बोलत नाही, त्याचा प्रकाश त्याचा परिचय देत असतो. तसेच तुम्ही स्वतःबद्दल काही बोलू नका. फक्त उत्तम कर्म करत राहा. यानंतरच लोक तुमचा परिचय सर्व जगाला कळून देतील. अडचणी जीवनात नसतात, मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय प्राप्त केला तेव्हा आपोआप अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो. बाळा, मला तुझी काळजी नाही, तर तुझ्याविषयी प्रेम आहे. तुला मार्ग दाखवायला मी सदैव तयार असतो. फक्त मला हाक मार. तुला भीती वाटत असेल, कुठलाही मार्ग दिसत नसेल, तर डोळे बंद करून माझे ध्यान कर. अशाने माझ्याशी संवाद साधत रहा. वाईट काळात साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नको, पण ज्याने वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली, त्यांचे मोल कधी विसरून जाऊ नको. विचारांवर लक्ष ठेवा, त्यांचे शब्द होत. शब्दांवर लक्ष ठेवा, ते कृतीत उतरतात. कृतींवर लक्ष ठेवा, त्या कारण निमित्त बनतात. सब्बींवर लक्ष ठेवा, त्यातून चरित्र बनते. चारित्र्यावर लक्ष ठेवा, यातून आपले भविष्य घडते. ध्येय साधने किती कठीण असेल तरीही जर मनात आत्मविश्वास असेल तर अशक्य काहीच नाही.
जे कर्म करत नाही तेच कायम नशिबाला दोष देतात. यांच्याकडे तक्रारीचा कायम भीक लागलेला असतो. हातावरील रेषांमध्ये दडलेले भविष्य पाहू नका. त्याच हाताने प्रामाणिकपणे काम करा आणि स्वामींचे मुखात ना असू द्या. तुम्हाला कोणत्याही ज्योतिषाकडे जाण्याची गरज भासणार नाही. तू कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करता. कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि त्या कर्माला योग्य ते फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. तुम्ही देखील स्वामींना मानत असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ नक्की लिहा आणि चुकता शेअर करा. कोणाला आपले करायचे असेल तर मनाने करा, केवळ मुखाने करू नका. कोणावर राग व्यक्त करायचा असेल तर मुखाने करा, मनाने नको. आचार विचार घराची आखणी आहे. घराचा पाया थोर माणसे घराच्या भिंती आहे. सुख हे घराचे छत आहे. जिव्हाळा घराचा कळस आहे. माणुसकी तिजोरी आहे. आपापसात प्रेम ही भांडवलत आहे. नामस्मरण इथला आत्मा आहे. चिंता तुला सतावत असेल, भीती तुला त्रास देत असेल, तेव्हा घाबरू नको, पळ काढू नको. मी तुझाच आहे. प्रत्यक्ष आणि सगळ्यांना ठामपणे स्वामी आहे ना, असे सांग. माझ्यावर प्रेम आहे तर माझ्या विचारांचे पालन कर. कोणी तुझे काही बिघडू शकणार नाही. नित्य माझे नामस्मरण कर. दुसऱ्यांच्या ताटातले हिसकावून घेण्यात शान नाही, तर आपल्या ताटातले दुसऱ्यांना देण्यात खरे समाधान आहे. ही नियती आहे. हिसकावून खाणारा सुखी होत नाही आणि वाटून खाणारा कधी दुःखी होत नाही. मी माझ्या भक्तांना पाठबळ नेहमी देत असतो. ज्यांनी मला जाणले त्यांना हे कळले आणि ज्यांना नाही कळले त्यांनी मला आज गमावले. अति उच्च शिखरावर पोहोच, पण जगाने तुझ्याकडे पाहावे म्हणून नाही, तर तुला जगाकडे नीट पाहता यावे म्हणून. माझे निष्पाप भक्त आणि मी भिन्न नाही. माझे सच्चे भक्त कोणाला दुखावत नाही, कारण त्यांना माहीत आहे की समोर स्वामीच आहे. जे साधक अविश्वास दाखवत नाही आणि माझ्यावर निस्वार्थ प्रेम करतात, या अर्थाने मी त्यांच्या मागे पुढे चालत असतो. तुम्ही देखील स्वामींना मानत असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ नक्की लिहा आणि चुकता शेअर करा.
समतोल मनासारखे कुठलेही व्रत नाही. समाधान सारखे कुठलेही सुख नाही. श्रीमंतीचा गर्व करू नका. स्वाभिमानाने जगामीपणा सोडा. सर्वांशी प्रेमाने वागा. थोरा मोठ्यांचा आदर करा. मन परमेश्वराच्या चिंतनात गुंतवा. नाशिवंत हा देह सारा उद्या भंगून जाईल. काय कमविले, काय जमविले, कधीतरी मातीमोल होईल. दोन शब्द प्रेमाचे घेरे सदामुखी सुखासाठी कोणापुढे हात पसरू नको. उगाच वेळ वाया जाईल. त्यापेक्षा दुहकाची दोन हात कर. चांगली वेळ नक्कीच येईल. तुझ्या कर्मावर मी नजर ठेवून आहे. वर्तमानात असताना मात्र तू स्वतः निस्वार्थ कर्म कर. कोणाच्या आशेवर मदतीवर अवलंबून राहू नको, कारण त्या रोपावर येणाऱ्या फळांवर देखील तुझाच अधिकार आहे.